तर शिवसेनाचा बालेकिल्ला हा वसमत विधानसभा आहे. साहेबांनी सात निवडणुका लढवल्या. साहेबाचा दोन वेळा अवघ्या तीनशे आणि एकदा अठ्ठावीसशे मतांनी साहेब पराभव झाला. आणि म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी असताना, शिवसेनेची एवढी सुपीक जमीन असताना हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळाला पाहिजे अशी आमची सर्वांची ठाम भूमिका आहे. आणि आपण आमचा संदेश नक्कीच आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवताल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा त्रिवार मुजरा करतो. आज आपल्या वसमत विधानसभेचे प्रभारी म्हणून आणि निरीक्षक म्हणून आपल्याला लाभलेले आदरणीय मंगेशजी साटमकर साहेब आज आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्व शिवसैनिकांचे ते आढावा घेणार आहेत. आपल्या या विधानसभेवर याच्या अगोदर आदरणीय डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा यांच्या माध्यमातून चार वेळेस शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. याही पुढच्या काळामध्ये आपल्या विधानसभेवर भगवा अविरत फडकत राहावा या अनुषंगाने या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी आदरणीय मंगेशजी साटमकर साहेबांना इथं विधानसभेचा आढावा घेण्यासाठी पाठवलेला आहे. त्यानिमित्त मी आदरणीय मंगेशजी साटमकर साहेबांचं या विधानसभेमध्ये खूप खूप स्वागत करतो, शुभेच्छा देतो, साहेबांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब, त्याचबरोबर आमचे आदरणीय मारुतरावजी मामा फेगडे आणि आमचे मित्र चंद्रकांतजी सूर्यवंशी गंगाखेड विधानसभेचे प्रमुख, त्याचबरोबर आपले शहर प्रमुख प्रभाकरजी क्षीरसागर, आपले विधानसभा प्रमुख मच्छिंद्रनाथजी सोळंके, माझ्यासमोर बसलेले आपल्या शहरामध्ये ज्यांनी पर्व शिवसेनेचं तळागाळातून त्यांनी जे काम केलेलं आहे असे ज्ञानुभाऊ दलाल, त्याचबरोबर उत्तम मामा आणि उपस्थित सर्वच माझ्यासमोर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ आपले सर्व शिवसैनिक आणि बंधू भगिनी. आज शॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्व सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्व उपस्थित शिवसैनिकांचं सुद्धा मी इथं खूप खूप स्वागत करतो, त्यांचं इथं अभिनंदन व्यक्त करतो. साहेब, या ठिकाणी आपल्या महायुतीमधलेच आमदार इथं आज सद्यस्थितीमध्ये आमदार आहेत, त्यांच्याकडून ही समोर जी बसलेली माझी शिवसैनिक मंडळी, ही शिवसैनिक आपले कार्यकर्ते, ही आपले पदाधिकारी साहेब, यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथं त्रास सहन करावा लागलेला आहे. हे इथं तुम्हीच हातवरी करून सांगा कोणाकोणाला त्रास झालेला आहे. आणि ही परिस्थिती, ही जी परिस्थिती आहे तर ती साहेब कुठेतरी बदलण्यासाठी आपल्याकडून परत एकदा ही जागा महायुतीमध्ये जर राष्ट्रवादी, shivsena आणि भारतीय जनता पार्टी या तिघांची जर युती अशीच कायम राहिली, महायुती जर अशीच कायम राहिली तर निश्चित आपल्याकडून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आमचा एक निरोप आणि आमची एक कळकळीची विनंती सांगा की साहेब ही पुन्हा एकदा जागा आपल्या शिवसेनेसाठी आपण सोडवून घ्यावी. ही आपल्या चरणी मी नतमस्तक होऊन आपल्याला प्रार्थना करतो. त्या काळामध्ये जी पुढच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची जी काही निवडणूक लागणार आहे या निवडणुकीच्या अनुषंगानं आदरणीय साटमकर साहेबांच्या माध्यमातून मी साहेब आपल्याला विनंती करतो की या सर्व शिवसैनिक इथे खूप मोठ्या आशेने आलेले की कुठेतरी ही जागा आपली पुन्हा एकदा शिवसेनेला भेटली पाहिजे. आणि आणि आपला पक्षाचा, आपला शिवसेनेचा, आपला वाड्या, आपला वाड्या ह्या कुठंतरी आपला वसमत विधानसभेचा आमदार झाला पाहिजे. गोरगरिबांच्या अडचणी असतील, त्याचबरोबर सर्वसामान्यांच्या काही अडचणी असतील, त्या माझ्या शेतकरी बंधूंच्या काही अडचणी असतील, या कार्यकर्त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, याचा अडचणीचं निराकरण करण्यासाठी, याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपला हक्काचा माणूस या वसमत विधानसभेवर पाहिजे. आणि हेच मागणं साहेब आमचं तुमच्याकडे आहे. या सर्व शिवसैनिकांच्या कडून मी आपल्याला विनंती करतो की आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना आमच्याकडून एक विनंती त्यांना मांडा की ही जागा वसमत विधानसभेची जागा ही शिवसेनेसाठी सोडा. ही हीच आमची विनंती आहे साहेब. आणि साहेब आता शहर प्रमुख पण इथं आहेत. आपल्या लोकसभेची जी निवडणूक साहेब आपली झाली, या निवडणुकीमध्ये फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे आपले जे दोघांचं अलायन्स आहे, ह्या दोघांनीच फक्त साहेब या लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. आता इथं ज्ञानोबा पगार आहे, आमचे औसेकर जी आहे साहेब, शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा फक्त भारतीय जनता पार्टीचे जे काही पदाधिकारी होते, जे कार्यकर्ते होते, त्यांनी खांद्याला खांदा लावून साहेब आपल्यासोबत काम केलं. स्थानिक आमदारांनी कुठेही आपलं काम केलं नाही साहेब, कसल्याही प्रकारचे त्यांनी त्यांनी फक्त चमडी बचाव त्यांचा कार्यक्रम केला. दोघाही दोन्ही उमेदवाराला रोज संध्याकाळी फोन करून हा आपलं चालू आहे, त्याला म्हणायचं आपलंही चालू आहे, ही भूमिका त्यांची होती साहेब. कुठेही स्पष्ट भूमिका त्यांची नव्हती. तरी जे चोपन्न हजार पंचावन्न हजार मतदान आपल्याला वसमत विधानसभामध्ये पडलेलं आहे ते फक्त आणि फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचं एक सुद्धा मतदान नाही. त्यांनी सुद्धा मतदान कशाला केले, काय केले, त्यांनी सुद्धा छातीवर हात ठेवून सांगावं मी धनुष्यबाणाला मतदान केले साहेब, त्याच्या पायाखालून जातो आम्ही. हे सर्व चोपन्न पंचावन्न हजार जे मतदान पडलेलं आहे, एवढ्या मोठ्या वादळामध्ये सुद्धा हे चोपन्न पंचावन्न हजार मतदान टिकून ठेवण्याचं काम या माझ्या सर्व समोर बसलेल्या शिवसैनिकांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे साहेब. ही तुम्ही आपल्याला छाती ठोकपणे सांगतो.
आमदार साहेबाच्या गावामध्ये लीड नाही साहेब. आमदार साहेबाच्या गावात सुद्धा लीड नाही.
साहेब, त्यांचा एक कार्यकर्ता कुठं हिंडला नाही ना कोणत्या बूथवर दिसला नाही.
त्याच्या गावात समोरच्याला द्या.
या बाबतीमध्ये साहेब आपल्या सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन इथं ऐकून घ्यायचं आहे आणि मी माझे दोन शब्द सर्वांनी आपण इथं शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजूदा तू.